नमस्ते मंडळी, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायचा आहे, पण त्याला मुद्दा असा आहे की खरंच कालपासून नक्की 15 वेळेस मी तो व्हिडिओ बघितला. कोल्हापूर जिल्ह्यामधला तो व्हिडिओ, बिरुदेव धनगर जातीनं. काय पोरगं आहे, भाषा कशी आहे, काय खरंच अक्षरशः माझ्या डोळ्याला पाणी येतं. किती गरिबीत जन्माला आला, संघर्षातून त्यांनी किती मोठं उभारलं. काहीतरी जन्माला आलं तर असं यावं, नाही तर काहीच उपयोग नाही. आणि काही काही लोक काय ते प्रेम करतात आणि त्याच्यात फाशी घेते. अरे तसं नाही, खरंच या पोराने खरंच खूप काहीतरी वेगळं करून दाखवलं. गरिबीतून संघर्ष केला आणि काहीतरी जिद्द केली, काहीतरी गरिबीची चीज त्यानं केली. आणि असा माणूस तो की त्यांना सोयीचं घरसुद्धा राहिला नाही, कायम फिरस्ती म्हणजे फिरतीवर त्यांचे मेंढपाळ. आणि अशा माणसांना खरंच खूप संघर्ष केला. आणि खरंच मला इतकं मन मला अक्षरशः मला रडायला येतं, किती गरिबीतून सुद्धा माणूस काही करू शकतो, फक्त जिद्द पाहिजे नाही का. असं त्या बिरुदेवाने करून दाखवलं. अक्षरशः व्हिडिओ माझ्या डोळ्यासमोरच जात नाही. आणि खरंच काहीतरी जन्मावं तर असं, नाही तर काही उपयोग नाही. मस्त गरिबीत म्हणतात ना, गरिबीत जन्माला आलं, गरिबीतच मरू नये, असं काहीतरी त्या पोराने करून दाखवलं. खरंच पण तुला लाख लाख शुभेच्छा भावा. पण एवढा संघर्ष तू केला आणि IPS बनला. खरंच मला खूप कालपासून माय म्हणजे भ्रमच तुटून गेला का गरिबीतून सुद्धा मोठं होता येतं आणि फक्त त्याला थोडा संघर्ष करावा लागतो नाही का. खरंच मला त्या पोराचं म्हणजे आता असं वाटतंय तो व्हिडिओ बघू आज सारखं बघा बघा वाटतं. आणि काय ते अक्षरशः खरंच परिस्थितीतून म्हणजे गरीब परिस्थितीतून मोठं होता येतं, फक्त त्याला संघर्ष करावा लागतो. त्याचं बोलणं चालणं एकदम साधं सिंपल, त्याचं राहणीमान साधं सिंपल, त्याला भारी म्हणजे असं नाही कोटचे कपडे नाही, किती साधं सिंपल आहे. मला इतकं अक्षरशः खरंच खूप भारी वाटलं बरं का.
ती एक म्हण आहे, माणसाने कितीही गरिबीत संघर्ष केला तरी कोणाचा भेदभाव करू नये, कारण कोणाचा काळ वेळ कधी बदल सांगता येत नाही. तशी त्या पोराने खरंच त्याने बदलवलं सगळं. आणि जेव्हा त्याचं हे आलं, दोनदा त्यांनी संघर्ष त्याचा फेल गेला, पण तिसऱ्यांदा तो IPS बनलाच. आणि एक सांगू का, आता एखाद्या वेळेस पेपर लोक देतात आणि म्हणतात काय आता पास होणार नाही, असं काही नाही, पण एकदा तरी देवाला त्याची जिद्दीचं का फळ द्यावंच लागतं बरं का. आणि माझ्याही अनुभवात आलेलीच ही गोष्ट, एकदा तरी त्याचं फळ भेटतच असतं, पण लोक विसरून जाते. कधीच चोरीला बडीच जास्त दिवस टिकत नाही. जे खरं कष्टाने राहतं ना ते खरंच जास्त दिवस टिकतं बरं का. तर इतका आनंद वाटतो नक्की, मी 15 वेळेस याला दाखव त्याला दाखव, खूप आनंद झाला मला. कारण आनंद म्हणजे बा, कलेक्टरचा मुलगा कलेक्टर होतो याच्यात काही नवल नाही, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होऊ शकतो, अधिकाऱ्याचे पोरं अधिकारी होऊ शकतात. कारण त्याचं असं आहे की त्यांचे वशिलेबाजी राहतात. आमदाराचा मुलगा आमदार होऊ शकतो, तर त्यांचे असतात वशिलेबाजी, पण खरे कष्ट करणारे जो संघर्षातून करतो ना त्याचा अभिमानच वाटतो. एखाद्या गरिबाचा मुलगा जर असं झालं ना मोठा अधिकारी, तर त्याचा अभिमानच वाटतो, कारण त्याचे खरे कष्ट राहतात, त्याला कुठलंही कधी काही हे भेटत नाही, त्याचे खरे कष्ट राहतात, म्हणून त्याचा अभिमान जास्त वाटतो. नाही तर भरपूर होत आहेत, IPSवाल्याचा मुलगा IPS होतो, सगळे ज्याचे ज्याचे मुलं जे ते बनतात, पण त्यांचं काही एवढं कौतुक वाटत नाही. पण ह्या पोराचं म्हणजे एक मेंढपाळ म्हणजे तो जागोजागी रक्ताचं पाणी करणं, वारा ऊन, त्यांचे संघर्ष हे शेतकरी आणि मेंढपाळ हे त्यांचे संघर्षच असतात. आता शेतकरी झालं, हे मेंढपाळ झालं, लय संघर्ष आहे त्यांना, पण कळन त्याला असं असतं. आणि यांचे खरे कष्ट राहतात. जसे शेतकऱ्याचा ऊन वारा पावसात खूप संघर्ष असतो, तसे या मेंढपाळांचं सुद्धा. कारण मेंढ्याचा धंदा आमच्या आईवडिलांची होता, तेव्हा आम्हाला माहिती त्याला काय संघर्ष. अहो, रानात चारायला गेलं तर लोक काय बोलतात, कुठं चारून देते नाही, कोणी मारतं हाणतं, हे फक्त मेंढपाळालाच माहीत राहतं. जसं की शेतकऱ्याला फसवतात ना हे व्यापारी विपारी लोक, तसं त्या मेंढपाळांना आहे ना चारणी जर गेले कोणी तर त्यांनासुद्धा लोकांचे बोलणे ऐकावं लागतात, मारतात. मग या अशा जनावरांपासून त्यांना भरपूर भेव राहतं, वाघापासून. आणि सारखे फिरतेच राहते ते लोक. पण त्यांचा संघर्ष खरंच लय अभिमान वाटला मला त्या मुलाचा. आणि कितका वेळेस तो व्हिडिओ एकदम साधं सिंपल राहणीमान सगळं सगळं साधं सिंपल. आणि खरंच खूप नवल वाटलं मला. पैसा पाणी नसताना पण असा संघर्ष केला. पण खरं सांगू का, पैसा जर नसला ना, तर पैसा नसल्यावर खूप माणसाला रडवतो बरं का. पैसा म्हणजे एकदम हे, पण मग त्या मागं संघर्ष पण करावाच लागतो. तर असा मला व्हिडिओ काढावा वाटला. खरंच त्या मुलाचा संघर्ष. आणि काही काही लोक काय प्रेमात वेडे होतात, पागल होतात, फाशी घेतात, विष पितात, काही पण उद्योग करतात. पण या पोरानं तसं नाही. याने एक वेगळी जिद्द करून दाखवली. काय त्या प्रेमात मारता हो येड्यावानी. काही काही लोक, आता मागं बघितलं होतं, ते एका मुलाने फाशी घेतली. काय गरज फाशी घ्यायची? आईवडिलांच्या करायचं तर ते फाशी घेतात. कशामुळं? मुलीमुळं. असं नाही पाहिजे. असं काहीतरी या मुलासारखा संघर्ष केला पाहिजे बस. बाकी सर्व ठीक आहेत ना? चला, करते आता कीर्तनाला जायचं आहे. आज सप्ताह बसलेला आमच्या गावामध्ये 7 दिवसाचा. जायचं कीर्तनाला, आवरायचं. तेच मला छोटासा व्हिडिओ होता, नक्की बघा. आणि त्या मुलाचं खरंच व्हिडिओ बघा तुम्ही, अक्षरशः रडायसारखं आहे. तर चला, घेते निरोप.